सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. मागील 2 दिवसांपासून आपण पाहतो सोशल मीडियावर एक मेसेज प्रचंड व्हायरल होत आहे. तो असा आहे की कीर्तनकार संग्राम बापू यांच्यावर प्राणघातक हल्ला. तर आपण बंधू भगिनींनो तो व्हिडिओ जर नीट बघितला, व्यवस्थित बघितला तर असं काही झालेलं नाही हे क्लिअर दिसतं. फक्त फरक असा आहे की काहीतरी शाब्दिक बाचाबाची झालेली आहे आणि तो जो व्यक्ती आहे तो महाराजांना काहीतरी बोलतोय, विचारतोय आणि ह्यामधून तो झालेला वाद आहे, निर्माण झालेली ती समस्या आहे, तिथे जे काही अडथळा आला त्या कीर्तनामध्ये, तर हे असं होणं अयोग्यच आहे, याचा तीव्र निषेध करणं, असं होऊ नये. चालू कीर्तनामध्ये कुणाच्याही असा अडथळा येऊ नये. पण हे का झालं ह्याचाही आपण विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. माझ्या मते हे दोघंही त्या गोष्टीला जबाबदार आहेत. कसं? कारण आपण पाहतो ज्यावेळी तुम्ही कीर्तनाला उभे राहता त्यावेळी ऐकणाऱ्यांमध्ये काही सुज्ञ लोकसुद्धा असतात आणि ते आपल्याला प्रश्न विचारू शकतात. का? कारण माझ्या स्वतःच्या बाबतीत हे झालेलं आहे. मग असं असताना आपण काय केलं पाहिजे की त्या समोरच्या व्यक्तीला तुझं काय म्हणणं आहे बाबा, तर हे मी तुला माझं कीर्तन झाल्यानंतर तुझ्या शंकेचं निरसन करतो, नंतर आपण भेटू, हे सांगायला पाहिजे होतं. पण त्या ठिकाणी संग्राम बापू जे आहेत ते अत्यंत आवेशात बोलत आहेत आणि ह्या व्यक्तीला बाहेर काढा हे मात्र ते बोलताना स्पष्ट जाणवत आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही स्वतः, ठीक आहे, तो तर खाली बसलेला आहे, त्याची बौद्धिक पातळी म्हणा, त्याची विचार करण्याची क्षमता म्हणा, किंवा तो संप्रदायातला आहे नाही आहे, त्याची काय अडचण आहे, ह्या गोष्टींना गृहीत धरून तुम्ही तुमचा कशा पद्धतीने प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती. म्हणजे तुम्हीच नाही, त्या ठिकाणी कुणीही एखादा हबप असेल, कीर्तनकार असेल, त्यांनी कोणत्या पद्धतीने ते हाताळायला पाहिजे हे अगोदर म्हणजे ते त्यांच्यावर डिपेंड असतं, स्वतः कीर्तनकारावर ते अवलंबून असतं की कशा पद्धतीने आपण ही परिस्थिती हाताळली पाहिजे. तर ते मात्र तिथं झालेलं दिसत नाही. जेवढ्या आवेशामध्ये तो समोरचा माणूस बोलतोय त्यापेक्षा दुप्पट आवेशाने त्या ठिकाणी कीर्तनकार आपल्याला बोलताना दिसतात. ही त्यांची चूक आहे. त्यानंतर समोर बसलेला जो व्यक्ती आहे जो त्यांना प्रश्न विचारतोय तर त्याची अडचण ही आहे की आता मी पाहिलं की संगमनेर जिल्ह्यामध्ये माझे सुद्धा काही ठिकाणी कीर्तनं झालेली आहेत, तिथले बरेच लोक माझ्या संपर्कात आहेत. तर मी ज्यावेळी चौकशी केली त्यावेळी त्या व्यक्तीचं म्हणणं आलं की हे जे महाराज आहेत ते लाडकी बहीण या योजनेवर बोलत होते आणि मी फक्त एवढं म्हणलो त्यांना की महाराज तुम्ही अभंगाला धरून बोला. आता हे त्यांनी पण खालून सांगणं योग्य नव्हतं. का मी तुम्हाला सांगते, जर आता तुम्हाला जे विचार पटत नाहीत, आवडत नाहीत, तुम्ही गुपचूप निघून जायला पाहिजे. कारण ते त्या नामदेवरायांच्या गादीवर उभे आहेत, त्या ठिकाणी कीर्तन करत आहेत आणि कीर्तनकाराला आजही लोक प्रमाण मानतात. जे काय सांगतात कीर्तनकार त्याला प्रमाण मानून लोक ऐकतात. अशा वेळी तुम्हाला जर एखाद्या कीर्तनकाराचे विचार पटत नसतील तर तुम्ही गुपचूप तिथून उठून जा. त्याही पेक्षा मोलाचा सल्ला मी असा देते, कारण आज आपण पाहतो की सोशल मीडियावर सगळं काही म्हणजे आहे, उपलब्ध आहे. त्यांच्या क्लिप असतात, त्यांचे कीर्तनं असतात, सगळं काही टाकलेलं असतं, स्वतःचे यूट्यूब चॅनल असतात. मग असं असताना जो कीर्तनकार गावात येणार आहे त्याचं तुम्ही अगोदरच सर्च करा ना, तुम्हाला त्याची कुंडलीच मिळते ना त्या क्लिपमधून. मग तुम्ही जायचं का नाही जायचं हे घरीच ठरवायचं. का मी असं बोलते? कारण माहिती आहे का, याला आता पर्याय नाही. हे असं बोललं जाणार आहे, असं होणार आहे, कारण काही कीर्तनकार हे आता राजकीय पक्षांचे काम करू लागलेले आहेत आणि राजकीय पक्षाचे कार्यकर्तेच आहेत किंवा त्यांचे प्रचारक सुद्धा आहेत. ह्या निमित्तानं मी पाहिले, एक काल क्लिप बघितली, ती यशोमतीताई ठाकूर यांची होती आणि त्यांनी त्या असं बोलत होत्या एका इंटरव्ह्यूमध्ये की माझ्या मतदारसंघात अक्षरशः माझ्या विरुद्ध प्रचार करण्यासाठी कीर्तनकार प्रचाराला आले, कीर्तनकार उभे करण्यात आले. मग हे सत्य तर आपल्याला स्वीकारावंच लागणार आहे. मग कीर्तनकार जर अशा पद्धतीने कोणाचा प्रचार करायला जात असतील, एखाद्या पक्षाचं त्या ठिकाणी मत सांगत असतील, त्या पक्षाच्या कसा श्रेष्ठ आहे तो पक्ष हे सांगत असतील, तर अशा ठिकाणी तुम्ही जाताच कशाला? जे आपल्याला पटत नाही तिथं आपण जाऊच नाही. मग ही त्या माणसाची चूक होती, कारण आपण बघतो की याला तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. तर संप्रदायात आजही मी तुम्हाला सांगते की खूप चांगले लोक आहेत आणि अनेक चांगले लोक आहेत ज्यांच्यामुळे हा संप्रदाय आजही टिकून आहे. पण बरेच असे लोक आहेत जे राजकीय लोकांचे कार्यकर्ते झालेले आहेत किंवा काही पक्षाचे ते कार्यकर्ते म्हणूनच काम करतात आणि स्वतःच्या कीर्तनामधून त्यांचा राजकीय अजेंडा कसा आहे, त्यांना मतदान का केलं पाहिजे, हिंदुत्ववाद कसा म्हणजे कसा आपण तारला पाहिजे, कसा हिंदू धोक्यात आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी ते स्वतःच्या कीर्तनातून जाहीरपणे आता मांडत आहेत. मग त्यामध्ये नाकारण्यासारखं काही नाही, पण हे आपण ठरवायचं असतं की तिथं गेल्यानंतर आपण जायचं की नाही जायचं, आपल्याला ते पटणार आहे की नाही पटणार आहे. ही त्या व्यक्तीची चूक झाली. असो काहीही, पण हे जे होतंय महाराष्ट्रामध्ये हे अत्यंत दुर्दैवी आहे, कारण संप्रदाय यामुळे बदनाम होत चाललेला आहे. आपण पाहतो की मी आता कालपासून प्रचंड क्लिप संग्राम बापूंच्या व्हायरल झालेल्या आहेत. ते एका क्लिपमध्ये म्हणतात की मी धर्मरक्षणासाठी हे सगळं करतोय. अहो, धर्म इतकी साधी गोष्ट नाहीच, धर्म तुमच्यासारख्यांवर अवलंबूनच नाही. आणि तेच एका क्लिपमध्ये म्हणत आहेत की एकनाथ शिंदे यांच्या मी पाया पडलो आणि मी धन्य झालो. तुम्ही सांगा, कीर्तनकार जर म्हणत असेल मी एका व्यक्तीच्या पाया पडलो आणि मी धन्य झालो, तर कोणता धर्म वाचवायला निघालेले आहेत तुम्ही? आणि धर्म तुम्ही वाचू शकणार आहेत का? जे लोक म्हणतात की मी त्यांच्या पाया पडलो आणि मी धन्य झालो, तर ह्या लोकांकडून अपेक्षा आहे का हो की धर्म वाचला पाहिजे? एक तर धर्म धोक्यामध्ये नाहीच आहे, मी तुम्हाला सांगते. धर्म ही इतकी साधी गोष्ट नाही जी काही लोकांमुळे, काही विचारांमुळे धोक्यात येऊ शकते. मग तो कुठलाच नाही. तुम्ही विचार करा ना, बौद्ध धर्म किती टक्के आहे, जैन धर्म किती टक्के आहे भारतामध्ये? अहो, 2-2, 3-3% असलेले हे लोक कधी म्हणत नाहीत की आम्ही धोक्यात आहेत. मग तुम्ही का म्हणताय की हा धर्म धोक्यात आहे, धोक्यात आहे? असं कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि मला तर खरोखर या गोष्टीवर व्यक्त व्हायचं नव्हतं, पण मी का व्यक्त झाले, कारण माझी खूप दिवसांची खंत होती एक. मी ज्यावेळी या क्षेत्रामध्ये उतरले, मी कीर्तन करायला सुरुवात केली, त्यावेळी मला प्रचंड विरोध झाला. आमच्याच जिल्ह्यातला एक कीर्तनकार म्हणला त्यावेळी की ब्रिगेडी लोक आता कीर्तन करू लागलेले आहेत आणि ह्या लोकांमुळे संप्रदाय आता नासवला गेलेला आहे. नासका हा असाच काहीतरी त्याचा आहे तो शब्द, त्यांनी हाच शब्द वापरलेला आहे की या लोकांनी संप्रदाय नासवला, असं तो बोललेला आहे की ब्रिगेडी लोक संप्रदायामध्ये घुसले आणि ब्रिगेडी लोकांमुळे संप्रदाय नासवला या लोकांनी, या पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. मग मला सांगा, आता हे एवढं सगळं काय होतंय तर आता संप्रदाय नासत नाही का? मग आता कुणीच का का काय बोलत नाही? मग आता तुम्ही पाहिलं असेल काही दिवसांपूर्वी सुनीताताई आंधळे हे काय प्रकरण झालेलं आहे, महाराष्ट्रभर गाजत आहे, मग तुमचा संप्रदाय नासला नाही का? मागे ते आपण पाहिलं कोण मोगल महाराज आणि त्या मीराबाई खरात ह्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, तरी तुमचा संप्रदाय नासला नाही का? आज अशा पद्धतीने वक्तव्य केले जातात, तर मग आजही तुमचा संप्रदाय आज नासला नाही का? मग आम्ही कीर्तनाला उभं राहिल्यावर मात्र तुम्ही म्हणता की संप्रदाय यांनी नासवला, तर विचार करण्याची वेळ आहे. आणि आम्हाला का बरं टार्गेट केलं जातं, आम्हाला का असं बोललं जातं? कारण आम्ही संतांचा खरा विचार सांगतो. लक्षात घ्या, आम्ही संतांचा खरा विचार सांगतो आणि हे यांना नकोय. ह्यांच्यासारखं तुम्ही माझे महाराष्ट्रभरातले कुठलंही कीर्तन पहा, माझ्या कीर्तनामध्ये कोणावर वैयक्तिक टीका नाही, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही पक्षाच्या तत्वाचा, विचारधारेचा त्याला गंधसुद्धा नाही. एवढंच काय तर कुठे हास्य विनोदसुद्धा तुम्हाला सापडणार नाही. एवढ्या म्हणजे कट टू कट अभंगाला धरून आणि चरणाला धरून मी अजिबात असं क्षणभरही इकडे तिकडे विचलित होत नाही, असे माझे कीर्तन आहेत. आणि हेच यांना नको आहे, यांना फक्त यांची दुकानदारी चालवायची आहे आणि त्या आडून त्यांना ते करत असताना विविध एका पक्षाचा अजेंडा राबवायचा आहे आणि त्यासाठी मग त्यांचा आमच्यासारख्याला विरोध आहे. मला या ठिकाणी बोलण्यासाठी भाग पडावं लागलेलं आज, कारण हे जे काही झालंय काल ते त्याच्या मागचं षडयंत्र आपण ओळखून घेतलं पाहिजे. बरेच लोक आता व्यक्त होत आहेत आणि बऱ्याच क्लिपसुद्धा त्या निमित्तानं बाहेर आलेल्या आहेत. पण असं असताना संप्रदाय ही काही कोणाची मक्तेदारी नाही याची जाणीव मलाही आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते की याला कुणीही म्हणजे इतर कुठल्या गोष्टीची असा संबंध जोडू नये, कारण महाराष्ट्रामध्ये आजही खूप चांगले कीर्तनकार आहेत आणि त्या लोकांमुळेच हा संप्रदाय टिकून आहे. बरेच लोक माझे स्वतः मार्गदर्शक आहेत. मी जे काही आता उभं राहिलेले आहे, मी जे या पात्रतेला पोहोचलेली आहे, मी आत्तापर्यंत जिथं आहे ती केवळ अशा काही लोकांच्या मार्गदर्शनामुळेच आहे, ज्यांनी मी जरी वारकरी शाळेत गेलेली नसले तरी अनेक लोक मला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी इथे आहे. त्यामुळे संपूर्ण संप्रदायाला मला या ठिकाणी त्यांच्याकडे बोट दाखवायचंच नाही आहे, पण बरेच लोक असे आहेत ज्यांच्यामुळे आज संप्रदाय अशा पद्धतीने बदनाम होतोय. संप्रदाय या लोकांनी एका विशिष्ट अशा पक्षाच्या आणि विचारसरणीच्या लोकांच्या दावणीला नेऊन बांधलेला आहे, हे मात्र आपल्याला या ठिकाणी नाकारता येत नाही. तर या विषयावर बोलून मला कुणाचं मन दुखवायचं नाही आहे किंवा कुणावर वैयक्तिक टीका करायची नाही. जे काही महाराष्ट्रामध्ये चाललं आहे हे थांबलं पाहिजे, एवढाच या ठिकाणी उद्देश आहे. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.